जळगाव जिल्ह्यातील कांताई बंधारा, खेडी कडोली, धानोरा परिसरातून दिवसा भर दिवसा त्या ठिकाणी किनीचा वापर करून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातो. त्यानंतर रात्रीच्या सुमारास शंभरपेक्षा जास्त हायवा, डंपर, ट्रॅक्टरच्या माध्यमातून ती वाळू जामनेर आणि जळगाव शहराकडे पोचवली जाते. भर शहरात वाळू माफियांकडून सुरू असलेला हा मोठ्या प्रमाणातला गैरप्रकार महापोलीस न्यूजने समोर आणला होता. महापोलीस न्यूजच्या वृत्तानंतर आम्ही याबाबत प्रांत अधिकारी विनय गोसावी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी लवकरच याबाबत पथक नेमून कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. महसूल प्रशासनाकडून वेळोवेळी याबाबत सूचना केल्या जातात, पथके नेमले जातात, परंतु त्यावर कुठलीही कारवाई होत नसल्याचे दिसून येते. जळगाव जिल्ह्यातील राजकीय पाठबळ असल्यामुळे आणि महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानेच ही वाळूचोरी होत असल्याचे बोलले जात आहे. आता या वृत्तानंतर खरोखर महसूल प्रशासन कारवाई करतं किंवा हे शब्द शब्दच राहतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
मागच्या दोन महिन्यामध्ये आपण बावीस वाहनांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे, त्यांनी दंड भरलेले आहे. सहा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सतरा वाहनांचा आतापर्यंत लिलाव करण्यात आलेला आहे. पण आपण सांगतात त्या पद्धतीने आता याच्यावर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी येणारे सलग पंधरा दिवस आम्ही महसूल विभाग, पोलीस विभाग असा संयुक्त पथक तयार करून याच्यावर नक्कीच नियंत्रण मिळवू. मागे एकदा जप्तीची कारवाई करण्यात आली होती, पण आपण म्हणता त्या पद्धतीने आता एरंडोल आणि जळगाव दोघं विभाग मिळून त्याचं संयुक्त पथक आपण लवकरच तयार करू. आठ दहा दिवसापूर्वी मी तो स्पॉट पाहून आलेलो आहे आणि आम्ही दोघं प्रांताधिकारी मिळून त्याच्यावर नक्कीच संयुक्त कारवाई आम्ही करू. नाही, असं नाही, आपण प्रतिबंधात्मक आदेश काढलेला आहे, पण आपण म्हणतात तसं आता तिथं रात्रीचे गस्त पथक म्हणजे नेमणं अत्यंत आवश्यक आहे. तर या संबंधी मान्य जिल्हाधिकारी महोदयांशी बोलून पोलीस आणि महसूल विभागाची तिथे म्हणजे रावटी लावून तिथं आम्ही रात्रीचे गस्त पथक नेमण्याचं नियोजन नक्कीच करू. नाही, रात्रीचेच पथक तिथं नेमले एकदा तर मग उत्खननाचा प्रश्नच मिटून जाईल. दोन अडीच वर्षापूर्वी हा प्रयोग करण्यात आलेला होता. आता असं वाटतं की आता तो त्याच प्रयोगावर पुन्हा यावं लागेल आणि रात्रीचे गस्त तिथं रावटी लावून तिथं बंदोबस्त मागून त्याचा जिल्हा खनिज जो निधी आहे त्याच्यामधनं त्याचे पैसे पेड करून आपल्याला तसेच ते पथकं तयार करावं लागतील आणि तशीच कारवाई म्हणजे योग्य राहील. नाही, आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे आता संयुक्त पथकं करून पुढचे पंधरा दिवस याला मोहीम स्वरूपामध्ये त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. मध्यंतरी वेगवेगळे कामांचा लोड असल्यामुळे आणि सर्व अनेक विभागांचा हा संयुक्तिक जबाबदारीचा विषय असल्यामुळे आता मोहीम स्वरूपामध्ये याला हाती घ्यावं लागेल. म्हणजे आपण म्हटल्याप्रमाणे आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये मोहीम स्वरूपातच आम्ही काम आता हातामध्ये घेऊ. म्हणजे आपण जे मला दोन पंचनामे दाखवले त्याची दप्तर तपासणी करून त्याच्यामध्ये ते जर दोषी असतील तर निश्चित त्याच्यावर आपण कारवाई करू. त्या निलंबनाचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी महोदयांना पाठवू. त्याची दप्तर तपासणी मी स्वतः करेन.